त्यांना तू त्यांच्यासाठी तू मध्यस्थी कर, त्यांच्यासाठी तुझ्या पुत्राकडे तू याचना कर. त्या धर्मप्रांताची जबाबदारी पार पाडण्यासाठी तू त्यांच्यासाठी मध्यस्थी कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशूच्या नावाने करतो.
आमेन.
त्याचप्रमाणे आमचे बाबा जे आम्हाला सोडून स्वर्गात परमेश्वराजवळ आहेत, उद्या आम्ही सर्व मृतांचा सण साजरा करतो आणि त्या दिवशी आम्ही आमच्या बाबांची विशेष आठवण करतो. त्यांची पुण्याई आणि त्यांचे आशीर्वाद नवनिर्वाचित बिशप सायमन यांच्याबरोबर सदैव राहावे म्हणून आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. नमो कृपापूर्ण
प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये, धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या बरोबर सुद्धा.
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा आपणा सर्वांस आशीर्वाद देवो.
आमेन.
प्रभूचा गौरव असो.
आता आणि सदा सर्वदा.
सर्वदा.
गौरव असो.
पुन्हा एकदा अभिनंदन.